दाढीला खेचून आणलं असता असं म्हणता, पण या दाढीकडे तुमच्या नाड्या आहेत, मुख्यमंत्र्यांकडून ठाकरेंना प्रत्युत्तर. मिंध्याला दाढी खेचून आणू शकलो असतो अशा शब्दात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली. यानंतर आता आज 7 फेब्रुवारी मुख्यमंत्री eknathshinde यांनी पलटवार करत ठाकरेंच्या टीकेवर पलटवार केला. त्यांनी आज धाराशिवमध्ये कार्यकर्ता मेळाव्यात उद्धव ठाकरे यांच्यावर तोफ डागली. धाराशिवमध्ये ते शिवसंकल्प अभियानात मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले की दाढी खेचून आणला असता असे म्हणाले, मात्र या दाढीकडे तुमच्या खूप नाड्या आहेत. या दाढीने तुमच्या सत्तेचं काय केलं हे जगाला माहीत आहे. लोकसभेत 45पेक्षा अधिक जागा निवडून आणण्याचे आहे. विधानसभेतही विजय मिळवायचा आहे. कामाला लागलं पाहिजे. जनता आपल्या पाठीशी आहे. घरी बसणारे नकोत, त्यांना तर आधीच घरी बसवलेलं आहे, अशी टीका त्यांनी केली. शिंदे यांनी सांगितलं की शासनाच्या योजना घराघरापर्यंत पोहोचवा. आज या शिवसंकल्प अभियानात झालेली लोकांची गर्दी लक्षणीय आहे. मिशन 48 यशस्वी होईल. काही अपप्रवृत्ती आज वाढल्या आहेत, त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. गनिमांशी हातमिळवणी करणारे कोण हे आपणास माहीत आहे. बाळासाहेबांचे विचार हे पुढे नेत नाहीत. शिवसेनेचा विचार पुढे नेण्यासाठी अनेकांनी त्याग केला, त्यांनाच हे मार्गातून बाजूला काढत आहेत. नियती तुम्हाला माफ करणार नाही. तुमच्या बाजूचे लोकच तुम्हाला खड्ड्यात टाकत आहेत. आम्ही ते पाप करणार नाही.
काही म्हणाले काय तानाजीराव म्हणाले ते तुम्ही नाही, दाढीला पकडून खेचून आणलं असतं, तुम्ही ऐकलं असेल. अरे पण तुम्ही तर 2.5 वर्षाची माडी खाली नाही उतरला तर दाढीपर्यंत कसे पोचाल? तुमच्या अहंकाराची गाडी, तुमच्या इगोची, तुमच्या मगरुरीची गाडी या दाढीनेच खड्ड्यात घातली आहे 2002 वर्षापूर्वी. म्हणून विसरू नका, या दाढीकडे खूप तुमच्या नाड्या आहेत. मला बोलायला लावू नका.
Bureau report, SBN Marathi, Dharashiv.